नमस्कार, मी रुपेश पाटील. आता शेतात असलं किंवा इतर ठिकाणी असलं की इंगळी, गोम किंवा विंचू हे साधारणपणे सगळीकडे आढळतं. मग काय होतं जेव्हा हे विंचू, इंगळी आणि गोम जेव्हा आपल्याला चावतात, प्रचंड अशा वेदना होतात. मग त्यावेळेस आपल्याला करायला काही उपाय नसतो. मग अशा वेळी आपण काय करायला पाहिजे, तर विंचू, इंगळी, गोम चावल्यावर आंब्याची पानं, तुरटी, माचीची काडी आणि गुलमोहराचं झाड आपल्या कसं कामात येईल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. आता आंब्याचं झाड, आंब्याचं झाड साधारणपणे आपल्याला सगळीकडे उपलब्ध होऊन जातं. मग आंब्याच्या झाडाची जी पानं असतात त्यांना जे देठ असतं ते देठ तोडायचं आणि चावायचं, आणि त्या चावलेल्या देठातून जो रस निघेल तो पिऊन घ्यायचा आणि जे उरलेला कूच असेल तो जखमेच्या ठिकाणी लावायचा. त्याने तुमची सूज लवकर कमी होते आणि वेदनाही कमी होतात. आता आंब्याची झाडं तर सगळीकडे उपलब्ध होणार नाही. मग अशा वेळेस आपल्या जवळ असतं माचीसचे जी काडी असते ती माचीसच्या काडीचं जे समोरचं गुल असतं ते काढून घ्यायचं, त्यामध्ये एक दोन ड्रॉप पाण्याचे टाकायचे आणि त्याचा जो हे असतो कूच असतो तो आपल्या जखमीवर लावायचा. तो जखमीवर लावताच आपली जी जलन आहे ती कमी होते, कारण त्याच्यामध्ये असतं रेड फॉस्फरस जे जलन कमी करायला मदत करतं. तिसरं म्हणजे तुरटी. आता तुरटी कशी कामात येईल, तर तुरटीला गरम करायचं. तुरटीला गरम केल्यावर जिथे आपल्याला विंचू, इंगळी आणि गोम चावली आहे तिथं ती तुरटी फिरवायची. गरम केलेली तुरटी जेव्हा आपण तिथं फिरवाल तिथं तिथली जी सूज असेल ती कमी होईल आणि जे विष असेल ते निघण्यास बऱ्यापैकी मदत होते. आता चौथं म्हणजे गुलमोहराचं झाड. आता तुम्ही म्हणाल गुलमोहराचं झाड आपल्या कसं कामात येईल, ते विंचू, इंगळी आणि गोम चावल्यावर. तर गुलमोहराच्या झाडाला जी बी असते ते बी काढून घ्यायची आणि त्याला गरम करायची. गरम करून ते घासल्यावर गरम होते, त्याला गरम करून आपल्या जखमीच्या ठिकाणी लावायचे. जखमीच्या ठिकाणी लावताच आपल्या वेदना कमी होतात. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा स्वतःचा इलाज करू शकता विंचू, इंगळी आणि गोम चावल्यावर, ज्याने तुम्हाला वेदनाही कमी होतील आणि तुम्हाला त्वरित आराम मिळेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा agroworld. धन्यवाद.